Lagnanatar hoielach prem मालिकेच्या येणाऱ्या या आठवड्यामध्ये आपल्याला खूपच जबरदस्त आणि लेटेस्ट प्रोमो असा पाहायला मिळणार आहे प्रेक्षकांनो. कारण आता पार्थला एका पार्टीमध्ये इथे गिफ्ट म्हणून ट्विन वॉच मिळालेले असतात आणि ते काव्याला तो घरी आल्याबरोबरच दाखवतो आणि अगदीच गोड स्माईल देऊन हसत असतो. तेव्हा आता काव्या म्हणत असते, अरे ह्या ट्विन वॉच तुम्हाला मिळाल्यात आणि तेही गिफ्ट म्हणून? तेव्हा काव्या थोडासा पॉज घेते आणि म्हणते, बरोबर आहे म्हणा, तसंही देणाऱ्याला कुठे माहीत असणार आहे की आपला घटस्फोट होणार आहे ते. असं म्हणता क्षणी पार्थ आता तिच्याकडे पाहतो आणि हातामध्ये असलेलं घड्याळ त्याच्या लगेचच खाली पडतं आणि घड्याळ खाली पडल्याबरोबर ते तिथे असलेल्या एका टेबलच्या कोपऱ्यावर पडतं आणि तेव्हाच त्याच्या काचेला तडा जातो, ते घड्याळ तुटतं. तेव्हाच आता काव्या खूप जास्त भावनिक होते, इमोशनल होते, तिला कळत नाही ती काय बोलली काय झाले. तेव्हा ती म्हणते, पार्थ सॉरी सॉरी सॉरी, मला तसं नव्हतं म्हणायचं आणि मला ते घड्याळ तोडायचं सुद्धा नव्हतं, प्लीज ना पार्थ, प्लीज, माझं चुकलं, मला माफ करा, सॉरी ना, असं ती म्हणते. त्यावर लगेचच आता पार्थ खूप समजूतदार, एवढा सगळा सत्य आणि एवढं सगळा भूतकाळ त्याच्यासमोर येऊन सुद्धा पार्थ अगदीच नॉर्मल माणसासारखा वागत असतो. तो म्हणत असतो, it's okay Kavya, फारसं काही बिघडलेलं नाही आहे, सगळं काही आपल्याला दुरुस्त करता येईल, तुम्ही नका काळजी करू, प्लीज माझ्यावर विश्वास ठेवा. जे विस्कटलेली घडी आहे, जे भूतकाळातलं सत्य माझ्यासमोर आलेलं आहे आणि त्याचसोबत हे तुटलेलं घड्याळसुद्धा आहे, ते मी नक्कीच दुरुस्त करण्याचा प्रयत्न करील. अगदी घड्याळसुद्धा आणि हे तुटत आलेलं नातंसुद्धा, असं पार्थ आता काव्याला बोलत असतो. बापरे प्रेक्षकांनो, खरंच कमाल झालेली आहे, कमाल अशी. कारण पार्थसमोर त्याच्यासोबत असणाऱ्या काव्याचा एवढा भूतकाळ समोर येतोय आणि तरीसुद्धा एवढा पार्थ समजूतदारपणे एवढे पेशन्स ठेवून तिच्यासोबत वागतोय, हे पाहणं खूपच रंजक आणि इंटरेस्टिंग असणार आहे. कारण येणारा हा महासप्ताह अगदीच मनोरंजनात्मक, त्याचबरोबर नात्यांची खरी परीक्षा ह्या येणाऱ्या आठवड्यामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा, असे छान छान डेली लेटेस्ट प्रोमो पाहण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा. तर भेटूयात पुन्हा एका नवीन आणि लेटेस्ट प्रोमोमध्ये, तोपर्यंत पाहत राहा Lagnanatar hoielach prem. धन्यवाद.